नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूयात आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री यल्लम्मा देवी यात्रा खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली निमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केले आहे. हे मैदान एकूण पाच गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे पाच गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट नऊ तर आदत घोडा खोंड गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये आणि तृतीय क्रमांक दोन हजार रुपये असणार आहे. दुसरा गट ओपन आदत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी सात हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पाच हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी तीन हजार रुपये असणार आहे. तिसरा गट दुसरा चौथा गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक नऊ हजार रुपये, द्वितीय क्रमांक सात हजार रुपये आणि तृतीय क्रमांक पाच हजार रुपये असणार आहे. चौथा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी अकरा हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी नऊ हजार रुपये असणार आहे. शेवटचा आणि पाचवा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक एकतीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकवीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक पंधरा हजार रुपये असणार आहे. मैदानाच्या नियमवाटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण यल्लम्मा देवळाजवळ खटाव. तर मित्रांनो, कोण होणार श्री यल्लम्मा देवी यात्रा खटाव एकतीस हजारचा मानकरी? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.